जे आहे ते मला माझ्या दृष्टीने असं ओबीसीला फसवण्याचं टार्गेट आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. भासवलं असं जातं आहे की देवेंद्र फडणवीसला टार्गेट केलं म्हणजे ओबीसी जो आहे तो बी जे पीला मतदान करेल आणि बी जे पीला मतदान के केलं तर बी जे पी ह्या प्रश्नावरती काहीच भूमिका घ्यायला तयार नाही आहे की ओबीसीच्या कोट्यातून मराठ्यांना आरक्षण द्यावं या संदर्भात कुठलीही भूमिका घेत नाही आहे. ओबीसींना फसवण्यात यावं, त्यांना गुलदस्त्यामध्ये ठेवण्यात यावं म्हणून असणारा देवेंद्र फडणवीसचा टार्गेट चालला आहे असं मी त्या ठिकाणी समजतोय.
नाही, आपण आता म्हणालात की जरांगे पाटलांचे खायचे दात वेगळे आहेत आणि दाखवायचे दात.
नाही नाही मी असं म्हटलं की इथले असणारे जे जे आ ओबीसीतून आरक्षण मागतात आहेत त्या सगळ्यांचे खायचे दात वेगळे आहेत आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. त्याच्यामध्ये जेवढे सगळे आहेत ते सगळे एकाच माल्याचे मणी आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय.
म्हणजे मिलीभगत आहे दोघांची, जरांगेची आणि देवेंद्र फडणवीसची.
देवेंद्र फडणवीस आणि जरांगे पाटलांचं
मी असं मी मी असं म्हणेन की ती मिलीभगतही असू शकते आणि मिलीभगत नसूही शकते.
पण आता भाषणामध्ये तसं म्हणालात की जरांगेंचे खायचे दात म्हणजे
मी जरांगेचे खायचे दात नाही, मी म्हटले हे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या असं जे चाललेलं आहे त्यांनी असणारं जे बी जे पीला टार्गेट केले म्हणजे देवेंद्र फडणवीसला जे टार्गेट केलेलं आहे त्याचं मा मी असणारं एक विश्लेषण केलं की हे सगळे जे आरक्षण मागणारे जे आहेत त्यांना असं वाटतंय की ओबीसीने बी जे पीकडे राहिलं पाहिजे आणि ओबीसीने बी जे पीकडे राहिलं तर बी जे पी ह्या प्रश्नावरती भूमिका घेत नाही. त्याच्यामुळे निवडणुकीनंतर आम्ही तर म्हणत होतो की हे असं झालं पाहिजे, बी जे पीने भूमिकाच घेतली नाही, त्याच्यामुळे ओबीसीची फसवणूक झाली आहे, ती होऊ नये म्हणून मी असणारं हे एक्सप्लेनेशन दिलं आहे.
ओबीसी बीजेपीचा मूळ गाभाच हा ओबीसी आहे असं देवेंद्र फडणवीस म्हणताय.
हो, मी तेच म्हणतोय की त्याच्या त्याच्यामुळे ओबीसीने ठोकून देवेंद्र फडणवीसकडून वदवून घेतलं पाहिजे की ओबीसींच्या आरक्षणातून मराठ्यांना आरक्षण देऊ नये हे त्यांनी ठणकावून आणि ठासून बी जे पीकडून घेतलं पाहिजे हे मी ओबीसींना समजावून सांगतोय.
नाही होत नाही, कुठेतरी ओबीसी आरक्षण संपवण्याचा डाव आहे.
म्हणून मी असं म्हणून म्हणूनच म्हणूनच मी असं म्हणालो की ओबीसीने शंभर आमदार निवडून आणले पाहिजेत, हा त्यांचा टार्गेट असला पाहिजे. समाजाचे मेळावे मोठे होतात, चांगली गोष्ट आहे, पण राजकीय चेहरा ओबीसींचा हा मताच्या स्वरूपामध्ये आला पाहिजे आणि ओबीसी हा राजकीय चेहरा झाला पाहिजे, तेव्हाच कुठे असताना ते आरक्षण वाचेल अशी परिस्थिती आहे.
बीड आणि जालन्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष चालू आहे.
नाही, नुसतं बीड आणि जालना नाही, नांदेड आहे, त्याच्यानंतर जा औरंगाबाद आहे, त्याच्यानंतर उस्मानाबाद आहे, लातूर आहे, बॉर्डरचे स्टेट्स चारी बाजूचे आहेत. आणि मी आता असताना कोल्हापूर सोलापूर सांग कोल्हापूर सांगली जे करत आलेलो आहे तिथेही मला ही तेढ वाढताना दिसते, ती अजून वाढलेली नाही, पण त्याच्यावरती ताबडतोब काही केलं नाही तर ती तेढ वाढण्याची शक्यता आहे. मी जसं म्हणालो की हे राजकीय जोपर्यंत राहील की ओबीसीने ओबीसीच्या उमेदवाराला मतदान द्यायचं आणि मराठा समाजाने मराठ्याच्या उमेदवाराला द्यावं, ही राजकीय भूमिका जोपर्यंत राहील तोपर्यंत समाजव्यवस्था शांततेत राहील. पण हे मत सामाजिक दृष्टिकोनातून झालं आणि जसं तुटपुंजं आपल्याला सरळ कळतंय की मी ह्याच्या दुकानातून घेणार नाही आणि तो म्हणतो मी ह्याच्या दुकानातून घेणार नाही, ह्याची व्याप्ती जर वाढली तर ते सामाजिक प्रश्न होतो आणि मग त्याचं स्वरूप काय होईल हे सांगता येत नाही.
साहेब, कोण करतंय सगळे सगळं ह्याच्या पाठीमागं कोणाचा ब्रेन असू शकतो किंवा हात असू शकतो?
ते ज्या ज्या पॉलिटिकल पार्टी जरांगेच्या मागणीवरती भूमिका घेत नाहीत ते सगळे पार्टी मी असं म्हणेन डायरेक्टली इनडायरेक्टली खतपाणी घालतात.
मग हे निवडणुकीसाठी चाललेलं आहे.
हे नि मी जसं माझ्या भाषणामध्ये म्हणालो की शरद पवार हे मराठ्यांचे नेते दिसतात आहेत, ओबीसींना असताना बाजूला घेतलं तर मराठा समाज जातो, मराठा समाजाला जवळ घेतलं तो ओबीसी जातोय. त्याच्यामुळे पक्ष भूमिकेतून हा प्रश्न बघितला जातोय आणि त्याच्यामुळे या निवडणुकीपुरते मी असं म्हणेन की बाळासाहेब थोरात असतील किंवा शरद पवार असतील हे मराठ्यांचे नेते झालेले आहेत. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे कायस्थ ब्राह्मण यांचे नेते झालेले आहेत. त्याच्या पलीकडे यांचा या निवडणुकीपुरता अस्तित्व नाही.
शरद पवारांनी आता
Thank you. सगळ्यांच्या मनधरणी करणार, आम्ही आंदोलन केलं तर आमची मनधरणी करणार. कुठलंही सरकार असलं तर ते आंदोलन करतायची, अरे बाबा कशाला हे करताय, जाऊ द्या आपण एक बसू दोन करू, ते हे ही शासनाची पॉलिसी असते, ती करतात. त्याच्यामध्ये
सर, आपण ओबीसीसाठी मुख्यत्वे रस्त्यावर उतरलेला आहात, आरक्षण बचाव यात्रा करताय. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेमधलं ओबीसीचं आरक्षण पूर्णतः थांबलेलं आहे. न्यायालयीन
छगन भुजबळ आणि लक्ष्मण हाके यांना एकत्र बसवा आणि आरक्षण ओबीसीच्या आणि मराठ्याचा वाद संपवा असं एक आव्हान केलेलं आहे, तर याच्याबद्दल काय?
माझं म्हणणं आहे हे पळवाटा आहेत. तुम्ही राजकीय पक्ष आहात, मुख्यमंत्रीपद भोगलेलं आहे, डेअरिंग पाहिजे, समाजाच्या हिताचं काही आहे त्याचा निर्णय घेण्याचा. Thank you.